नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या नवोदय परीक्षेचा पेपर या ठिकाणी आज आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम या निकालासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग वेळ न दवडता आपण आजचा पेपर या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी प्रश्न आहे की निराळी आकृती म्हणजे वेगळी आकृती या ठिकाणी शोधायची आहे. तर बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे बघा, या ठिकाणी जी वेगळी आकृती पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला दिसते. प्रश्न 3 मध्ये सुद्धा पर्याय क्रमांक डी ची आकृती आपल्याला वेगळी दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं उत्तर असायला पाहिजे पर्याय क्रमांक सी. बघा, खंड 2 यामध्ये आपल्याला सेम टू सेम म्हणजे प्रश्न आकृती सारखीच दुसरी आकृती निवडायची आहे. तर यामध्ये प्रश्न क्रमांक 5 या प्रश्नाचं उत्तर तुमचं असायला पाहिजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 6 मध्ये पर्याय क्रमांक सी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 मध्ये सुद्धा पर्याय क्रमांक सी आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असायला पाहिजे पर्याय क्रमांक बी. भाग 3 मध्ये दिशा न बदलता या ठिकाणी आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर बघा, या प्रश्नाचं संभाव्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 11 किंवा तुमच्या सेटमध्ये जो काही असेल त्या या आकृतीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. यामध्ये सुद्धा पर्याय क्रमांक ए हे या आकृतीचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरेल. तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट करा, तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओची PDF सुद्धा मी कमेंटमध्ये शेअर करेल. बघा, या ठिकाणी तुम्हाला आकृतीची मालिका पूर्ण करायची आहे. पुढे कोणती आकृती येईल तर या ठिकाणी डी नंबरची आकृती येणार आहे. बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक सी उत्तर असायला पाहिजे आणि या प्रश्नाचं 15 नंबरचे प्रश्न उत्तर पर्याय क्रमांक डी, 16 नंबरसाठी पर्याय क्रमांक बी योग्य उत्तर असायला पाहिजे. बघा, या ठिकाणी खंड 5 मध्ये समसंबंध म्हणजे या ठिकाणी पहिल्या दोन आकृतीमध्ये जो संबंध आहे तोच पुढच्या आकृतीमध्ये बघायचा आहे. तर या संपूर्ण प्रश्नांचं स्पष्टीकरण सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी आज संध्याकाळपर्यंतच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याकरता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघा, प्रश्न क्रमांक 19 पर्याय क्रमांक ए. संपूर्ण गणित विषयाचं स्पष्टीकरण सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, प्रश्न क्रमांक 21 या ठिकाणी आपण समजून घेऊया. भौमितिक आकृती या ठिकाणी पूर्ण करायची आहे. तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये ज्या क्रमांकाला हा प्रश्न असेल त्यानुसार तुम्ही तुमचं उत्तर या ठिकाणी चेक करू शकता. ऑप्शन बी या ठिकाणी ऑप्शन ए, या ठिकाणी ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 24, ऑप्शन बी. या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रश्नसंच हा वेगळा असतो आणि त्यानुसार प्रश्नांची जी रचना आहे ती मागे पुढे झालेली असते. तेव्हा तुम्ही तुम्हाला असलेला प्रश्नसंच व त्यामध्ये असणारा पर्याय क्रमांक, प्रश्न क्रमांक पाहून तुमचे उत्तर या ठिकाणी तपासायचे आहे. बघा, प्रश्न 27साठी बी ऑप्शन योग्य उत्तर आहे. आरशातील प्रतिमा या ठिकाणी आपण पाहत आहोत. बघा, भाग 8मध्ये आपल्याला या ठिकाणी घडी घाला व उलगडा. एका कागदाची घडी घालून त्याला जर कापलं तर कशी घडी उलगडल्यानंतर आकृती दिसेल, हा प्रश्न आहे या ठिकाणी. बघा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी. त्याच पद्धतीने या सेटमधील प्रश्न क्रमांक 30चं योग्य उत्तर आहे सी. ज्यांचा सेट कोड डी असेल त्यांनी डायरेक्ट प्रश्न क्रमांकानुसार सुद्धा या ठिकाणी उत्तर तपासू शकता. ऑप्शन नंबर बी आणि या ठिकाणी सुद्धा ऑप्शन नंबर सी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, ऑप्शन नंबर सी. खंड 9 या ठिकाणी आपण समजून घेऊया. प्रश्न क्रमांक 33, आपल्याला तुकडे जोडून आकृती तयार करायची, ऑप्शन नंबर बी. त्यानंतर प्रश्न 34, ऑप्शन नंबर ए. प्रश्न 35, ऑप्शन नंबर सी. प्रश्न 36, ऑप्शन नंबर बी. बघा, भाग 10 आणि शेवटचा भाग आहे बुद्धिमत्तेचा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 37 याचं लपलेली आकृती उत्तर आहे ए. प्रश्न क्रमांक 38 उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक 39 उत्तर आहे ए आणि प्रश्न क्रमांक 40 उत्तर आहे बी. यानंतर मित्रांनो गणित विभाग सुरू होतोय. गणित विभागाचे प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेत आहोत. बघा, सर्वप्रथम आपण योग्य उत्तर पाहणार आहोत आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये स्वतंत्र पूर्ण प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी स्पष्टीकरण करून योग्य उत्तर शोधलेले आहे. बघा, प्रश्न क्रमांक 41 0.2 आणि 0.03 यांचा गुणाकार, ऑप्शन नंबर ए 0.006. बघा, 42 नंबरचा प्रश्न आहे, 20 आणि 30चा सर्वात मोठा समान विभाजक, उत्तर आहे 10. त्यानंतर बघा, या संख्यांचा गुणाकार, ऑप्शन नंबर सी 44 ही पदावली सोडवल्यास तुम्हाला उत्तर भेटणार आहे. ठिकाणी ऑप्शन नंबर बी. 45च्या सर्व अवयवांची बेरीज, ऑप्शन नंबर सी 127. ते कसं का आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघा, 46 आहे, 1 आणि 11 यांच्यामध्ये विचारलेले म्हणजे ऑप्शन नंबर बी, 4 संख्या येतात. यांचं दशांश रूप म्हणजे 3 नंतर पॉईंट, ऑप्शन नंबर सी. बघा, पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूया 48 नंबरचा. यांचा गुणाकार तुम्हाला विचारलेला आहे, 3 नंतर पॉईंट म्हणजे ऑप्शन नंबर बी आणि याचं उत्तर येतं 0.01 मीटरचा वर्ग. त्यांचा अपूर्णांक फ्रॅक्शन तुम्हाला विचारलेला आहे, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर बघा 51 नंबर ही पदावली तुम्हाला सोडवायची, ऑप्शन नंबर सी आणि 52 नंबर या ठिकाणी ऑप्शन नंबर बी.
53 नंबरचा प्रश्न आहे, याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन नंबर बी. 54 नंबर, याचं योग्य उत्तर आहे option number C. 55 number option number C. 56 number option number D. बघा, त्यानंतर 57 नंबरचा प्रश्न या ठिकाणी समजून घेऊया आपण. लुप्त संख्या ओळखायची तर ऑप्शन नंबर ए. आयताच्या सर्व आंतरकोनांची बेरीज 360. संपूर्ण कोन 4 काटकोनांच्या समान असतो. आणि या ठिकाणी आलेखावर आधारित हा प्रश्न आहे, त्याचं योग्य उत्तर येतं ऑप्शन नंबर सी 25. मित्रांनो, संपूर्ण गणित विभाग या ठिकाणी आपलं संपलेला आहे. नक्कीच आपण संपूर्ण प्रश्नांचं स्पष्टीकरणासह व्हिडिओ बनवणार आहोत. संध्याकाळपर्यंत व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती येऊन जाईल, त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, या परीक्षेमध्ये उतारे खूप छान आलेले आहेत आणि उतार्यावरतीच या परीक्षेमध्ये तुमचं मेरिट ठरणार आहे असं मला तरी वाटतं. बघा, राष्ट्रीय संग्रहालय हा जो उतारा आहे त्याचे उत्तर आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी नृत्य करणाऱ्या नर्तकीला तर ऑप्शन नंबर संभाव्य उत्तर त्याचं ए आहे. पेंडेंट हा हारचा घटक आहे. त्यानंतर 63 नंबर ऑप्शन नंबर ए, 1 सत्य 2 असत्य. त्यानंतर 64 नंबर निडरचा समानार्थी नसलेला शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द भित्रा आणि उतारातील कलाकृती म्हणजे तांब्याची मूर्ती हे योग्य उत्तर असायला पाहिजे या प्रश्नाचं. उत्तर थोडंफार बदल होऊ शकतो, एक संभाव्य उत्तर आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. जास्त बदल होत नसतो संभाव्य उत्तरपत्रिकेमध्ये. बघा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 66 नंबरचा, फुलं अनेक दृष्टीने उपयोगी असतात. बघा, फुलं अनेक दृष्टीने आपल्यासाठी उपयोगी आहेत या उतार्यावरचे प्रश्न आहेत. 67 नंबर, फुलं अनेकविध रंगात आढळतात. 68 नंबरचा प्रश्न आहे. 69, काही फुलांचा उपयोग औषधी करण्यासही केला जातो. साधा आणि सोपं उत्तर होतं. उतार्यात परिणाम याचा अर्थ म्हणजे प्रभाव. बघा, पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी राहिलेले दोन उतारे समजून घेऊया. आता हा जो उतारा आहे भीमकाय पांडा, आता तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा उतारा क्रमांक मागे पुढे असू शकतो, परंतु प्रश्न मात्र तेच आहे. बघा, प्राणी संग्रहालयात भीमकाय पांड्याचे संगोपन करणे अवघड का ठरते? सोपं उत्तर होतं ऑप्शन नंबर सी. 72 नंबरचा आहे ऑप्शन नंबर बी, बांबूची कोवळी पाने. 73 नंबर आहे बघा मित्रांनो ऑप्शन नंबर बी. आणि 74 नंबर ऑप्शन नंबर सी, भीमकायचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे लहान. प्राणी संग्रहालयात पशुपक्षींना कुंपणात व पिंजऱ्यात ठेवले जाते, ऑप्शन नंबर डी. बघा, त्यानंतर आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत शेवटचा उतारा या प्रश्नपत्रिकेतला, सोनम दुकानात मांडून ठेवलेल्या नव्या सायकलीकडे. आता तुमच्या प्रश्नपत्रिकेत उतारा मागे पुढे असू शकतो, मी पुन्हा बोलतो कारण सेट कोड वेगवेगळे असतात, प्रश्न या ठिकाणी जंबल झालेले असतात.
सोनम टिंबटिंबसोबत दुकानात गेली. उत्तर आहे वडील. सोनमने दुकानात चकचकीत लाल सायकल पाहिली. सोनमच्या आईबाबांनी या कारणास्तव तिला नवीन सायकल दिली वाढदिवसाची भेट म्हणून. त्यानंतर बघा, सोनमने कशा प्रकारे आनंद व्यक्त केला? तर आईबाबांना बिलगून. आणि शेवटचा प्रश्न आहे, चकित होणे म्हणजे स्थित मित होणे, ऑप्शन नंबर बी. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमची नक्कीच निवड या चाचणीमध्ये हो यासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. तुमचा स्कोर किती आला मला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपल्याला एक अंदाज काढता येईल की यावर्षीचं जे मेरिट आहे ते किती मार्क्सवरती लागेल. आपण संपूर्ण गणिताचे प्रश्न उत्तर या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्या व्हिडिओ संध्याकाळपर्यंत चॅनलवरती येईल, करिता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you. Best of luck once again. Bye.